तुला कोणीतरी घेतला असेल काढावर,
त्यांचं झालंय तिला.
पण रडत आहे इथं. क्रीम भेटलेली आहे प्रिशासाठी. तर नमस्कार भावांनो आणि बहिणी, तर प्रिशाची तब्येत अचानक खराब झाल्यामुळं मला कामावरून घरी यायला लागलं. आता तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे. तर बघूया डॉक्टर काय बोलता काय नाही. काय झालं होतं अचानक तिला?
काय माहिती, लई त्रास होऊ लागला ते तिला.
चला आता आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया, डॉक्टर काय बोलता काय नाही तुम्हाला सांगतो समोर. बघू शकता हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहेत आम्ही प्रिशाला आणि इथं एवढी मोठी गर्दी आहे की सांगून काय. बघा हॉस्पिटलचं नाव आहे. इथं भीड बघू शकता. त्या चिठ्ठी काढायला लागते, त्या चिठ्ठी घ्यायला लागते तेव्हा आतमध्ये डॉक्टर चेकअप करतात. फायनली इथं केस पेपर घेतला आहे आणि बघू शकता प्रिशा अजून पण रडत आहे इथं.
बरोबर.
तर हे घेऊन जा पेपर. प्रिशाची मम्मी आतमध्ये जात आहे, ती बाहेर सांगेल आता येऊन काय सांगितलं डॉक्टरनी काय नाही. बघू शकता किती गर्दी आहे मित्रांनो. तर भावांनो, प्रिशाची मम्मी आता प्रिशाला डॉक्टरला दाखवून बाहेर आली आहे आणि डॉक्टरांनी हे असं लिहून दिले. तर विचारू आता तिला काय बोलले डॉक्टर. काय बोलले डॉक्टर?
काय नाही, तिला हे इन्फेक्शन झालंय पाठीवर, ज्यामुळे आपल्याला क्रीम घ्यावा लागेल लावायला तिला.
कुठं इन्फेक्शन झालं तिला?
त्या पाठीवर झालंय, बोटावर झालंय इन्फेक्शन, जे करून त्याला खाज येते तिला जास्तीत जास्त.
मग काय बोलले डॉक्टर? क्रीम घ्या.
काय नाही, मग क्रीम घ्या म्हटलं, जर नाही झालं तर आपल्याला प्रायव्हेट मध्ये दाखवावं लागेल.
तर आता इथं मेडिसिन म्हणजे क्रीम घ्यायची, इथं लाईन लागलेली आहे, बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. ते मित्रांनो इथं जे मेडिसिन्स वगैरे असतात डॉक्टर लिहून देताना इथं फ्रीमध्ये भेटतात. तर आपल्याला आता ही जी क्रीम आहे लिहून दिली आहे, तर ती क्रीम घ्यायची आहे. तर आपला गोलू तिथं लाईनला लागलेला आहे. तर आता कधी नंबर येईल काय माहिती, एवढी मोठी लाईन आहे तिथं. फार अर्धा तास लाईन मध्ये लागल्याच्या नंतर आमचा नंबर लागला आणि हा क्रीम भेटलेली आहे प्रिशासाठी. तर प्रिशाच्या पाठीला काहीतरी झालेलं आहे, तर आता ते घरी गेल्यावर बघूया काय झालेलं आहे.
बरं का? त्रास होतोय ना?
आणि हे कसं लावायचं सांगितलं रे?
काय नाही, फक्त हाताने असं थोडंसं लावायचं तिला, जिथे जिथे झालंय तिला तिथे तिथे लावायचं.
मसाज करायची थोडी. तर मित्रांनो आता आपण घरी जात आहेत. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देईन काय झालं होतं आणि कशामुळे झाले ते. दाखव रे कुठं चट्टा आला होता तिला.
हे बघ.
हे बघू शकता मित्रांनो, या असा चट्टा येत होता प्रिशूला आमच्या, त्याच्यामुळं बघू दे कमरावर कुठे
कमरावर पण आहे थोडं थोडंसं. पाठीवर थोडंसं आहे वाटतं कुठेतरी.
कुठे
मलम लावलं होतं संध्याकाळी तिला.
कुठे कुठे अच्छा, हा बघा हात दिसतोय जास्त जरा, बाकी कुठे नाही आहे ना.
हम्म.
हा ये इथे थोडंसं. तर डॉक्टर काय बोलले याला?
काय नाही, ते क्रीम लावायला लावलंय, जर बरं नाही झालं की मग ते स्किन डॉक्टर नसतात का, त्यांच्याकडे जायचं.
हा हा पण नेमकं ते व्हायरल इन्फेक्शन आहे का स्किन इन्फेक्शन आहे?
स्किन इन्फेक्शन आहे.
स्किन इन्फेक्शन आहे. आता प्रिशूला कोणीतरी घेतला असेल काढावर,
त्यांचं झालंय तिला.
त्यांचं इन्फेक्शन झालं.
तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर पिल्लू, बाय.